कमेंट करा. कशा आहात? जेवण झालं का सर्वांचं? या पटापट सर्वांनी लाईव्हला या, लाईक करा.
मम्मी.
जय शिवराय, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. या सर्वांनी पटापट या, लाईक करा, सब करा चॅनलला नवीन असाल तर. जेवण वगैरे झालं का सर्वांचं? या पटापट, लाईव्ह चालू आहे. या सर्वांनी थोडा वेळ बोलूया. जय शिवराय, लाईक करा आणि कमेंट करा. लाईक करा, कमेंट करा. जय शिवराय, सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. कमेंट करा. कमेंट पोहोचत नाही का माझ्यापर्यंत आज पण, काय माहिती. फक्त थोडा वेळ वाट नाही पोहोचत, सेटिंगमध्ये जाऊन काहीतरी बघावं लागेल. सात लोक आले आहेत. कमेंट मला वाटतं हा बघा, कमेंट माझ्या मला दिसतच नव्हते, आता पण हाईड झाल्या होत्या सगळ्या कमेंट. आपले मनोज भाऊ आलेत. मनोज भाऊ म्हणताय एकशे दहा नमस्कार रे भो, नमस्कार रे भो. आणि आपल्या ताई आला शुभांगी ताई. ताई नमस्कार. नमस्कार शुभांगी ताई. मनोज भाऊ, शुभांगी ताई, जेवण झालं का?
मम्मी, मम्मी,
झालं मम्मी? मम्मी चालू
ते ब्लू घेणं होतं ना.
हा राहू दे. शुभांगी ताई, मनोज भाऊ जेवण झालं का? लाईक केला मनोज भाऊ, धन्यवाद लाईक करण्यासाठी, thank you. Manoj दादाला नमस्कार म्हणतायत शुभांगी ताई. आणि काय आचिकाने आचिकाने आलेत. हाय मॅम म्हणत, हाय मॅम म्हणतायत. हाय भाऊ नमस्कार. ताई आहे का भाऊ आहे? आजची आजची कानी, नमस्कार, स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. आपलं नवीन असाल तर चॅनलला सब नक्की करा. आणि ताई म्हणतायत, शुभांगी ताई म्हणतायत जेवण झालं का? हो ताई, जेवण झालं माझं. आपला मनोज भाऊ म्हणताय का नमस्कार शुभांगी ताई. अविनाश कांबळे भाऊ आलेत. अविनाश भाऊ नमस्कार, जय शिवराय. स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती अविनाश भाऊ. हा पहिल्यांदा आलात आपण, चॅनलला सब करा. आणि शुभांगी ताई म्हणताय हो ताई जेवण झालं. शेतकरी भाऊ म्हणतोय हो झालं जेवण. प्राची ताई आल्यात. प्राची ताई हाय. गुला गुलाने ताई, प्राची गुलाने ताई हाय, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. आणि आपले बाहुबली काय बाहुबली मुळे जेवण झालं काय म्हणतायत बाहुबली भाऊ? झालं जेवण माझं, तुमचं झालं का भाऊ जेवण? आणि नवीन असाल तर मला गावाचं नाव सांगा, कुठून आहात तुम्ही? प्राचीताई बऱ्याच दिवसानंतर आल्या तुम्ही, आता ओळखलं मी तुम्हाला. ताई तुम्ही थ्रेडिंग केली का विचारताय तर. <laughs> पार्लरवाले प्राचीताई आहेत ह्या, अगोदर पण यायच्या. आणि आपले मनोज भाऊ म्हणतायत बडबडी ताई. मी जर बडबड नाही केली तर बोर होतून जातील सगळे निघून पडून, कोणीच थांबणार नाही लाईव्हला. बाहुल बाहुबली भाऊ म्हणतायत कोल्हापूरवरून आहेत. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. तरी प्राचीताईची कमेंट मी वाचले तर मी म्हणजे अगोदर ताईने हाय टाकलं तेव्हा मी आठवते का प्राची नाव मी कुठेतरी आई बघितल्यासारखं वाटते, तेव्हा मला आता आठवलं ताई थ्रेडिंग केली का विचारलं तेव्हा. हो ताई केली. प्राचीताई थ्रेडिंग केली मग दोन दोन तीन तीन महिन्यानंतरच करते मी डायरेक्ट. तुम्ही पार्लरवाल्या अमरावतीला आहेत ना तुम्ही? आणि आपलं भाऊ म्हणतोय हो ना, हो ना भाऊ, मी बोलले नाही तर कोणी थांबणार नाही, बोलायलाच लागतं लाईव्हमध्ये. यश श्री भाऊ आलेत, भाऊ म्हणतायत यश श्री फॅशन डिझायनिंग भाऊ म्हणतायत ज्योती राम राम रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी भाऊ, जय शिवराय. स्वागत आहे यश श्री भाऊ माझ्या लाईव्हमध्ये आपलं. जेवण झालं का भाऊ? यशश्री फॅशन डिझायनिंग प्राचीताई म्हणताय कधी केली ताई? प्राचीताई आता तुम्ही मला भरपूर विचारणार पार्लरबद्दल, बऱ्याच गोष्टी विचारतील, त्याच्या आधीच मी सांगून देते तुम्हाला <laughs> का फेशियल वगैरे मी करत नाही. आणि बाहुबली भाऊ म्हणतात तुम्ही कुठून आहात? मी पुणेवरून आहे बाहुबली भाऊ, पुणेवरून. आणि ख्वाजा शेख भाऊ आलेत. अरे ताई कुठून बोलता तुम्ही? ख्वाजा शेख भाऊ सर्वात आधी तर स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये आपलं. भाऊ तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सब करा. आणि मी पुणेवरून बोलते भाऊ. शुभांगीताई म्हणतात सर्वांना जय हरी विठ्ठल. जय हरी विठ्ठल सर्वांना शुभांगीताई म्हणतायत. आणि प्राचीताई का म्हणतात थ्रेडिंग कधी केली ताई? प्राचीताई तुम्ही खरंच बऱ्याच दिवसापासून गायब होत्या, कुठे गेल्या होत्या तुम्ही? दिसतच नव्हत्या कोणाच्या लाईव्ह वरती पण दिसत नव्हत्या, माझ्या लाईव्ह वरती पण नाही आल्या. कारण तुमची कमेंट हीच असते ना पहिली कमेंट हाय म्हटलं, त्याच्यानंतर थ्रेडिंग केली का ताई, फेशियल करता का ताई तुम्ही, हीच असते. तुमचं पार्लर कसं चालू आहे प्राचीताई? अमरावतीला ताईचं पार्लर आहे प्राचीताईचं. कलप्पा भाऊ आलेत. नमस्कार ताई. नमस्कार कलप्पा भाऊ, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. कलप्पा भाऊ जेवण झालं का?
जेवण झालं का कलप्पा भाऊ? आणि बरेच भाऊ आहेत ते कामामधून वेळ काढतात आपल्या लाईव्हवरती येण्यासाठी, त्यांचा मनापासून धन्यवाद का तुम्ही कामातनं वेळ काढता आणि लाईव्हमध्ये येता, छान छान कमेंट करता, तर खूप खूप मनापासून धन्यवाद. मनोज भाऊ आलेत. मनोज भाऊ पण अगोदर आपल्या लाईव्हला बऱ्याच वेळा आले आहेत. मनोज भाऊ म्हणतात हाय हाय मनोज भाऊ, जय शिवराय. जेवण झालं का? कलप्पा भाऊ म्हणतायत हो. प्राचीताई काय म्हणतायत, रागाना ताई कधी केलं होतं थ्रेड? <laughs> सांगा ना ताई, कधी केलं होतं थ्रेडिंग? थ्रेडिंगच त्यांना हे आहे. तर प्राचीताई खरं सांगायचं ना, दोन महिने अगोदर केले थ्रेडिंग, आता नाही मी केली आहे. आणि मनोज भाऊ म्हणतात जय शिवराय, जय शिवराय मनोज भाऊ. सुनील भाऊ पण आले, राम राम ताई म्हणतात, राम राम सुनील भाऊ. सुनील भाऊ जेवण झालं का तुमचं? आमच्याकडे पण पाऊस भरपूर उठलाय, आता संध्याकाळपर्यंत पाऊस येईलच, कारण कधी कधी उठलाच म्हणजे बरंच ढग असतात पण येत नाही पाऊस, पण आज वाटते का पाऊस येईल. आपले भाऊ म्हणतायत मनोज भाऊ हो जस्ट जेवण केलं आणि आलो ऑफिसला. हो का? मनोज भाऊ पण मुंबईवरूनच आहेत वाटतं, पण अगोदर आले होते आठवते मला, कमेंट पण असतात व्हिडिओला आपल्या. कलापा भाऊ म्हणतात लाईक केलं, धन्यवाद भाऊ लाईक करण्यासाठी, thank you. सर्वांनी लाईक करा लाईव्हला, लाईक करा. चॅनल असलं तर मला कमेंट टाका, चॅनलवर नवीन असाल तर सब करा. प्राचीताई का म्हणतात आता कराल ना? हो प्राचीताई आता तुमच्याच पार्लरमध्ये येईन डायरेक्ट. आम्ही भुसावळला आहे तेव्हा मनशाताई आणि मी आम्ही दोघी येऊ तुमच्या पार्लरला डायरेक्ट तिथं. ठीक आहे. सुनील भाऊ म्हणतात हो जेवण झालं. भाऊची पण लाईव्ह चालू होती मग अशी जाऊन आले मी. मीरा कांबळे ताई आल्या आहेत. मीरा ताई स्वागत आहे लाईव्ह मध्ये, पहिल्यांदा आलात आपण लाईव्ह वरती माझ्या. आणि ताई तुमचं चॅनल असलं तर मला कमेंट टाका. मीरा ताई जेवण झालं का? हाय म्हणताय मीरा ताई, हाय जेवण झालं का ताई? चॅनल असलं तर कमेंट टाका मीरा ताई नक्की, आणि चॅनलला सब पण करा. रिटर्न करते मी लगेच. सागर भाऊ म्हणतायत आदरणीय मावशी जय जिजाऊ जय शिवराय, जय शिवराय सागर भाऊ, श्री स्वामी समर्थ. जेवण झालं का सागर भाऊ, कसे आहात? मीराताई लाईक करण्यासाठी धन्यवाद. सागर भाऊ लाईक करण्यासाठी thank you. Sunil भाऊ म्हणतायत काय थ्री एल, सुनील भाऊ थ्री एलचा मतलब महाराष्ट्र सदस्य भाऊ, महाराष्ट्र भाऊ आलेत, सदस्य करा ताई म्हणतायत. भाऊ भाऊ तुमचं चॅनल असलं तर कमेंट टाका मला. मीराताई म्हणतायत हो ताईचं चॅनल आहे, ताई कमेंट टाका नक्की हा, तुम्हाला लगेच सब करते. प्राचीताई काय म्हणतात ताई आता थ्रेड <laughs> प्राचीताई तुम्ही लय टेन्शन घेता बरं का सगळं ताईंचं, म्हणजे बरंच टेन्शन घेता. तुमचं पार्लर आहे मी म्हणते पण एवढं टेन्शन घेऊ नका. प्रत्येकाला काय किती विचारता तुम्ही थ्रेडिंग केली का, फेशियल केलं का, नका घेऊ टेन्शन उगाच, जाऊ द्या. कोणाकोणाला नाही आवडत नाही करत. आपले यश श्री फॅशन डिझायनिंग भाऊ म्हणतायत ताई दाजींना बरं वाट वाटते काय?
दाजींना बरं वाटतं का विचारतायत. हो, बरं वाटतंय आता. यश भाऊ, तुम्हाला कसं माहिती त्यांची तब्येत खराब आहे म्हणून? सिद्धेश भाऊ म्हणतात हाय ताई. हाय सिद्धेश भाऊ, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. सिद्धेश भाऊ कसे आहात? जेवण झालं का? लाईक करण्यासाठी धन्यवाद सिद्धेश भाऊ, लाईक केलं त्याच्याबद्दल thank you. आणि मीराताई म्हणतात नाव काय आहे तुझं? नाव माझं Jyoti Mhatre आहे मीराताई. आणि मनोज भाऊ म्हणतात आज काय मूड ऑफ आहे का ताई तुमचा? नाही मनोज भाऊ, मूड वगैरे काय ऑफ नाहीये, छान एकदम फ्रेश मूड आहे. आणि फ्रेश मूड आहे म्हणूनच मी आज direct face to face live केली आहे, नाहीतर मी बॅक कॅमेरा लाईव्ह करते. ताई काय म्हणते आपल्याला? मीराताई म्हणते कुठे राहता? कुठे राहते? पुण्याला. पुण्यावरून आहे ताई लाईव्ह मीराताई. इशू लाईट बंद कर मागच्या घरातला. मेथीच्या भाजीचे रोल बनवले त्यांना ते खाताय. हे खाली केस अशी रे, खाली ठेवता काय? ताटात ठेव. आपले महाराष्ट्र भाऊ म्हणतायत हो प्राचीताई नक्की करेन, ठीक आहे. महाराष्ट्र भाऊ म्हणतायत मी न केलं सदस्यत्व. ओके. महाराष्ट्र भाऊ म्हणतायत मी सब केला आहे. धन्यवाद भाऊ सब करण्यासाठी. कमेंट पण टाका, तुमचं जर चॅनल असलं तर रिटर्न करते मी. महाराष्ट्र भाऊ तुमचं नाव सांगा भाऊ, नाव काय आहे तुमचं? महाराष्ट्र आयडीवाले भाऊला म्हणते मी. संजय भाऊ आले. संजय भाऊ म्हणतात हाय हाय संजय भाऊ, नमस्कार, जय शिवराय. आणि काय लालचंद भाऊ आलेत. लालचंद चेनानी, लालचंद भाऊ भाभीजे हरिओम हरिओम लालचंद भाऊ. ताई म्हणा, ताई म्हटलं तर खूप छान वाटेल मला. ठीक आहे. मनोज भाऊ म्हणतायत गुड. मीराताई म्हणताय हो का? यश श्रीभाऊ म्हणताय ताई आहे ना प्रणाम आणि ताईला नमस्कार सांगा. आईंना प्रणाम आणि ताईला नमस्कार. हो भाऊ नक्की सांगेल. भाऊ तुम्ही अगोदर पण आले होते लाईव्हला माझ्या ना, मी तुम्हाला म्हणजे दुसऱ्यांच्या लाईव्हला पण बघितले तुमची I D. Maharashtra भाऊ म्हणतायत लाईक केसे ताई पहा. लाईक कसे बघायचे म्हणताय का? लाईक बघा, तुम्हाला जर इथं करायला सापडत नसेल तर तीन डॉट आहे वरच्या साईडला, तीन डॉट मध्ये लाईकचं ऑप्शन येतं. वैष्णवी आली. वैष्णवी हाय दीदी, जेवण झालं का? संजय भाऊ म्हणताय जेवण झाले का ताई? हो संजय भाऊ जेवण झालं माझं, तुमचं झालं का? राम भाऊ आले. राम भाऊ तुमचं नावच रामाचं आहे, तुमचे काम लय बेकार आहे. वैष्णवी बी कास्ट हाय. महाराष्ट्र भाऊ म्हणतात प्रशांत आहे पाटील. प्रशांत भाऊ नमस्कार दीदी. संतोष सिद्धार्थ भाऊ आले. दीदी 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 हाय संतोष भाऊ नमस्कार, जय शिवराय. सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये परत एकदा. आणि आली होती एक घाण, त्याला मी काढून टाकली. बाळू भाऊ आलेत आपले. लाईव्हची किती पैसे भेटतात? लाईव्हचे पैसे नाही भेटत, वॉच टाइम कंप्लीट होतो भाऊ, वॉच टाइम कंप्लीट होतो.
काय? त्याच्यात फटाके सुटतात ते.
लाईक केलं ताई, आता पाच नंबर आहे. पाच नंबरला लाईक केलं, धन्यवाद भाऊ. आर्या ताई आल्यात. आर्या आर्या ताई का भाऊ? आर्या कुठे? हाय हाय, नमस्कार, जय शिवराय. आपले गजानन भाऊ आले, मी आलो म्हणतायत. गजानन भाऊ नमस्कार, जय शिवराय. लाईक केल्याबद्दल धन्यवाद गजानन भाऊ. आठ नंबर लाईक केलाय. जेवण झाले का नाही? तर मग जेवण झालं गजानन भाऊ. भाजी कशाची आहे मग आज? तर भाजी मेथीची आहे आज. मेथीची भाजी बनवली होती मी. यांना ब्लॉक केल्यानंतर पण परत कसे काय येते यांची I D? काय काही लोकांना ब्लॉक केलं तरी पण I D मला दिसते कधी कधी, काय काय कळत नाही कशी काय. अरे देवा. संजय भाऊ, तुमचे काय कमेंट मला कळले नाही बाबा, काय बोलले तुम्ही, काही समजलं नाही मला. ब्ल्यू किती कडी भेटते म्हणजे काय? यश श्री भाऊ म्हणताय जोश आला रे आला लाईव्हला, मग काय मजाच मजा. गजानन भाऊ तुम्हाला. आपल्या मीराताई म्हणतायत मी रोज येईल तुला सपोर्ट करायला. धन्यवाद ताई, मीराताई धन्यवाद.
मला वास.
आणि जर तुम्ही लाईव्ह करत असाल ताई तर मला टायमिंग सांगा, मी पण तुमच्या लाईव्हला येईल. आता सब केल्यावरती मला नोटिफिकेशन तुमच्या लाईव्हची पण. आणि मीराताई अशा खरंच सपोर्ट करा आणि मी पण करते, म्हणजे कसं आहे जाते मी पण सर्वांच्या लाईव्हवरती आणि सपोर्ट करते, कमेंट टाकते. तुम्ही पण असं सपोर्ट करा ताई, सर्वांनी सपोर्ट करा बाबा चॅनलला माझ्या.
छी.
गजानन भाऊ काय म्हणतात, कोणाला तरी मॉनिटर कर मग. हो गजानन भाऊ करा मग म्हणतायत.
मॉनिटर.
आपले मलेश भाऊ आले, हाय हाय, नमस्कार. हाय मलेश भाऊ, नमस्कार, जय शिवराय. मलेश भाऊ जेवण झालं का? भाऊ मी आपल्या विद्याताईला दिलाय ब्ल्यू, पण विद्याताई रोज नाही येत लाईव्हला, कधीतरी येतात. गजानन भाऊ म्हणतायत जोश आला रे आला. गजानन भाऊ आले, लाईक केलं संजय भाऊनी. काय म्हणतात, लाईक कुठे करायचे? लाईक लाईक तीन डॉट आहे ना तिथं दिसतील ना तुम्हाला, ते तीन डॉट मध्ये गेल्यावर ऑप्शन येतं लाईकचं. मजा आली. ज्योती राकेश भाऊ आले, ज्योतिताई नमस्कार, लाईक डन. राकेश भाऊ स्वागत आहे लाईव्ह मध्ये, लाईक करण्यासाठी धन्यवाद राकेश भाऊ. जेवण झालं का?
नाचो आता. गजानन भाऊ खूप छान कमेंट करतात. यशराव म्हणतात नाचो. गजानन भाऊ नमस्कार म्हणताय राकेश भाऊ तुम्हाला. आपल्या मीराताई म्हणतात तुला किती मुलं आहे? मीराताई मला मुलगा मुलगी आहे. मुलगी आहे आठ वर्षाची, मुलगा पाच वर्षाचा आहे. केले संजय भाऊनी पण लाईक केले. धन्यवाद संजय भाऊ, लाईक करण्यासाठी धन्यवाद, मनापासून आभार.
बॅक केलं.
आता बॅक केला. आता बस थोडा वेळ म्हणजे फेस दाखवायला लागते, म्हणजे ते बॅकच कॅमेरा लाईव्ह करते, पण आज डायरेक्ट फेस टू फेस केला. तर सर्वांनी कमेंट करा, छान छान कमेंट करा आणि लाईक करा लाईव्हला. यश श्री भाऊ म्हणतायत, यश भाऊ म्हणतायत का लाईक केला आहे, बाय बाय ताई. धन्यवाद यश भाऊ, धन्यवाद लाईक करण्यासाठी धन्यवाद, बाय बाय, काळजी घ्या. आणि मीराताई म्हणतायत हो का छान. हो ताई, दोन मुलं आहेत, म्हणजे मुलगा मुलगी आहे मला. मलेश भाऊ म्हणतायत जेवण झालं का ताई? हो मलेश भाऊ, जेवण झालं माझं मगाशीच. लाईव्ह चालू होत्या, मनषाताईची लाईव्ह होती, सुनील भाऊची होती, मग जाऊन आले लाईव्हला आणि मग मी लाईव्ह चालू केली. तर करता करता थोडा वेळच झाला, माझी दीड वाजता किंवा एक वाजता लाईव्ह असते करते मी, पण आजकाल काही फिक्स टायमिंग माझा आहे नाही लाईव्हचा, कधी पण करावी लागते, कारण दुसऱ्यांच्या लाईव्ह चालू असल्यामुळे सर्वांच्या लाईव्हला आपण जातो तेव्हा मग आपल्याला पण सपोर्ट भेटतो. तर मी सर्वांच्या लाईव्हला जाते थोडं पाच पाच मिनटं तरी, आणि मग नंतर लाईव्ह चालू करते. म्हणून कधी कधी दीड वाजता होते लाईव्ह, कधी कधी एक वाजता, फिक्स टाईम नसतो. पहिले कंपल्सरी एकला करायची बरोबर. आता थोडं पाहुणे आलेत आणि तुमच्या दाजींची तब्येत खराब झाली तेव्हापासून थोडा टाईम माझ्या लाईव्हचा पण आणि चॅनल पण माझं डगमग झालंय, थोडंसं <laughs> डगमगलंय, तर आता त्याला कव्हर करायचंय. चॅनलला पण खूप हे झालंय आता चॅनल माझं. तर सपोर्ट करा सर्वांनी, सपोर्ट केल्याशिवाय होणार नाही. मीराताई तुमचं कुठल्या कॅटेगरीचं आहे ताई चॅनल? मीराताई कमेंट टाकली का मीराताई? मला तुमच्या चॅनलची I D सापडते ना लगेच, म्हणून म्हटलं एक तरी कमेंट टाका. यश राज भाऊ, यश भाऊ म्हणतायत ताई तुम्ही पण काळजी घ्या होची. हो यश भाऊ नक्कीच, काळजी तर घ्यावीच लागते आता, जेव्हापासून तब्येत खराब झाली आहे मग काय ना काय काय ना काय चालूच असतं. तर.
शौर्य, तू इकडनं.
गजानन भाऊ म्हणतायत पाऊस आला आहे का तिकडे? नाही गजानन भाऊ, पावसाचं वातावरण झालंय पण पाऊस नाही अजून आलाय. संध्याकाळपर्यंत पाऊस पण येईल. तुमच्याकडे पडला का गजानन भाऊ पाऊस? राकेश दादाला नमस्कार करताय गजानन दादा. राकेश भाऊ तुम्हाला नमस्कार करतायत गजानन भाऊ.
दादा.
यश भाऊ आपण कुठून आहात? गाव कोणतं आहे यश भाऊ आपलं? कमेंट करा सर्वांनी, कमेंट का थांबल्या, कमेंट करा. मीराताई आपलं चॅनल कुठल्या कॅटेगरीचे? मीराताई कुठून आहात आपण? आहात का? गेल्या गेल्या वाटतं. आपल्या ताई पण पुण्यावरूनच आहेत वाटतं. रात्री खूप पाऊस होता पुणेत. मीराताई पुण्यामधून कुठून आहात आपण? पूजाताई आले. पूजाताई म्हणतात हाय ताई. हाय पूजाताई, नमस्कार. जेवण झालं का पूजाताई? पूजाताई जेवण झालं का? आणि मीराताई पुण्यामधून कुठून आहात? नाही, नाशिकच्या आहेत त्या. मला वाटलं पुण्यामधून आहात का म्हणून विचारते. मी नाशिकचे आहे म्हणतायत. रात्री पाऊस नाही ताई पुण्याला? तेच मी म्हणते पुण्यात कुठल्या भागात राहता तुम्ही, पाऊस पडला म्हणताय ना, कारण पुण्यामध्ये असं असतं का अर्ध्या भागात पाऊस होतो कधी, अर्ध्या भागात नाही होत, मग त्याच्यामुळे कळत नाही. इथं बघा भोसरीला कधी कधी पाऊस चालू असतो आणि आमच्याकडे नसतो पाऊस देहू साईडला. त्याच्यामुळे म्हटलं पुण्यात कुठल्या भागात राहता, तुम्हाला वाटलं पाऊस पडला असेल पुण्यात, पण इकडं नाही पडला रात्री पाऊस. आज तर पावसाचं वातावरण आहे सकाळपासून, पण पाऊस नाही अजून आलाय. पूजाताई जेवण झालं का? पूजाताई म्हणतात पाऊस आहे का? पाऊस नाही पूजाताई, पावसाचं वातावरण फक्त आहे. तुम्हाला जाऊन दाखवते बाहेर आता थोडा वेळ. भरपूर म्हणजे कंपनी आहे ना खाली, तिचा आवाज येतो नुसता एक जोरजोरात, म्हणून दरवाजा पण बंद केला आज आणि खिडकी पण, कारण कमेंट मी वाचेल मग तुम्हाला त्याच्यात आवाज येईल, मग ते बरोबर.
बस मग याच्यापेक्षा वाढवू नको आता. लाईव्ह संपल्यावर तर वाढव ना मग, कॉपीराईट येतं लगेच. पूजाताई म्हणतात हो. पूजाताईकडे पण पाऊस पडला वाटतं. आणि बाहुबली भाऊ म्हणतात हाय हाय बाहुबली भाऊ. पूजाताई म्हणतात लाईक डन, धन्यवाद बताई लाईक करण्यासाठी, thank you. आणि पूजाताई जेवण झालं का तुमचं? मीराताई तुम्ही कमेंट टाकली का मला? कमेंट टाकली तर मला लगेच चॅनल सापडतं तुमचं. मीरा कांबळे ताई. बाकी सर्व गेले वाटतं, गजानन भाऊ, राकेश भाऊ, मीराताई, मलेश भाऊ सगळेच गेले वाटतं. कोण नाही एवढं दिसत आहे, कारण कमेंट येत नाही ना. कमेंट आल्यावरच आपल्याला कळतं. पूजाताई तरी आहात का तुम्ही? आणि बाहुबली भाऊ दोन कमेंट लास्टच्या. मीराताईंनी पण टाकले कमेंट. कमेंट करा सर्वांनी, कमेंट करा. लाईव्हला लाईक नसेल केलं तर लाईक करा. आपल्या चॅनलवर ते जा, चॅनलला सब करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा, छान छान व्हिडिओ असतात आपले. माझा रोजचा रुटीन शेअर करते मी यूट्यूबवर म्हणजे चॅनलवरती. त्याच्यानंतर माझे शॉर्ट्स असतात, कॉमेडी शॉर्ट्स आणि रेसिपी व्हिडिओ वगैरे असतात. आता बऱ्याच दिवसापासून रेसिपी व्हिडिओ नाही टाकलाय मी, म्हणजे मिक्स नसतात एकदम रेसिपी, म्हणजे एकदमच नाही, असं थोडंफार व्हिडिओ असतो माझा, म्हणजे रुटीन वगैरे असतं आणि मग रेसिपी पण असते. म्हणजे कसं आहे, कॅटेगरी आपली तशी आहे, मग त्या कॅटेगरीनुसारच व्हिडिओ टाकावा लागतो. बाहुबली भाऊ चॅनलला नवीन असाल तर सब करा. मीराताई आपण पण सब केलं का? आणि कमेंट नक्की टाका, तुमचं चॅनल मला लगेच सापडतं. मी सर्वांचे व्हिडिओ बघते, कारण सर्वांचे व्हिडिओ बघतो आपण, त्यातूनच आपल्याला थोडंफार शिकायला भेटतं. कारण रोजचा व्हिडिओचा टॉपिक शोधायचा म्हटल्यावर ते कसा शूट करायचा, कसा करायचा ते पण विचार करावा लागतो, कुठल्या अँगलने व्हिडिओ लावायचा. माझा शक्यतो एकच अँगल असतो. दरवाजामध्ये मी रिंग लाईटवर ते मोबाईल हे करून ठेवते, लावून ठेवते कॅमेरा ऑन, आणि अँगल तो असतो माझा, कारण त्या साईडनी उजेड असतो ना, खिडकीच्या साईडने जर मी ठेवला तर मग इकडचा उजेड सगळा फोकस माझ्या चेहऱ्यावरती येतो आणि मग तो व्हिडिओमध्ये बरोबर वाटत नाही. ह्या बाजूने सगळं काळा हे दिसतं, अंधार अंधार दिसतो, मग ते बरोबर नाही वाटत. म्हणून मी इकडच्या साईडने लाईटच्या बाजूलाच ठेवते, लाईटच्या खाली, म्हणजे लाईट एकदम बरोबर सगळीकडे फोकस म्हणजे पडतो. एकच लाईट आहे आमच्या, पण एवढा काही हे नाही आपला व्हिडिओसाठी. एकदम साधी सिंपल माझे व्हिडिओ असतात, म्हणजे रोजचे जे असतात ते साधं सिंपल एकदम, माझा काहीच चेंज नसतो. <laughs> ज्या परिस्थितीमध्ये आहे त्या परिस्थितीत व्हिडिओ बनवून टाकते मी. गाऊन गाऊन, साडी साडी, ड्रेस ड्रेस असो, मेकअप वगैरे करायला कोणाला टाईम असतो, तो टाईमच नसतो आपल्याला तेवढा. शॉर्ट्स बनवायचे ते शॉर्ट्स पण माझे तसेच असतात. पण आता विचार करते थोडाफार काही चेंज करायला पाहिजे, कारण एकच एकच सारखं सारखं हे पण नको. आता शाळा उघडतील तशा पण मग रुटीनमध्ये चेंज होऊन जातो शाळा उघडल्यावरती, रोजचा रुटीन वेगळा असतो. कमेंट करा सर्वांनी, करा लाईक करा, कमेंट करा सर्वांनी, कमेंट करा. पूजाताई लाईक करण्यासाठी thank you. गेले वाटतं सर्व गेले. जे लोक आहात ते तरी कमेंट टाका. तीन लोक दिसत आहेत मला आणि लाईक तेरा झालेत. जे लाईक करायला विसरले असतील ते लाईक करा. लाईकचं ऑप्शन माहिती नसेल तर तीन डॉट आहेत वरती, तिथं टच करा, तिथं लाईकचं ऑप्शन येतं. सात लोक आता आहेत. कमेंट पण करा. कमेंट परत हाईड झाल्या का माझ्या? काय होतंय काही कळत नाही मला. कमेंट सगळ्या दिसतच नव्हत्या मला. बघा किती कमेंट आहेत, आत्ता दिसायला लागल्यात. तर आता सगळ्यांच्या कमेंट पटापट पटापट वाचते मी. कुठं होती मी? अरे कमेंट दिसत नव्हत्या मला, हाईड झाल्या होत्या. आपल्या पूजाताई म्हणच्या लाईक डन पासून होती. काय राम हरी भाऊ म्हणतायत तू दिसत नाही. बॅक कॅमेरा चालू केला होता. विक्रांत भाऊ आलेत. विक्रांत भाऊ हाय, नमस्कार, जय शिवराय. पूजाताई म्हणतायत कशाची कंपनी आहे? ताई लोखंडाची कंपनी, तिथं तयार होतो जॉब वगैरे. मीराताई म्हणताय ताई तुझा आवाज खूप छान आहे. धन्यवाद मीराताई, धन्यवाद. बाहुबली भाऊ म्हणताय जेवण झालं काय? हो भाऊ जेवण झालं. जगदीश भाऊ नमस्कार, नमस्कार, जय शिवराय जगदीश भाऊ. पूजाताई हो. काय राम हरी भाऊ तू दिसत नाही, मी दिसत नाही, बॅक कॅमेरा होता ना भाऊ म्हणून. सोहम भाऊ म्हणतात काय भिक्खू म्हात्रे? कोण भिक्खू म्हात्रे? जगदीश भाऊ म्हणतात आपण दिसत नाही आहात. नाही तर भाऊ मी बॅक चालू केला होता. मीराताई म्हणतात नाही चालू गेला चॅनल, मी नाही चालू केला चॅनल म्हणतात ताई. हो का ताई? आणि पूजाताई म्हणतात कंपनी कशाची आहे? लोखंडाची कंपनी आहे. जगदीश भाऊ म्हणतात तुम्ही दिसत नाही, काय बोलावं काहीच सुचत नाही. तर मग गजानन भाऊ म्हणतायत सुचत नाही म्हणता काय बोलायचं? म्हणतातच कशा कमेंट हाईड होतात, मला दिसतच नाही कमेंट मधातच. आता दिसायला लागल्या परत मी एक वेळा सेटिंगमध्ये गेल्यावर.
मीराताई म्हणतात चालू केला गेला चॅनल की कमेंट करील नक्की. हो ताई, नक्की करा, जेव्हा आपण कराल तेव्हा चॅनल. हो बरोबर आहे ताई तुझं. मीराताई म्हणतायत हो ताई. आणि मीराताई म्हणतात व्हिडिओ काढायला त्रास होतो. हो व्हिडिओचाच ना तो, त्याच्यामुळेच खूप हँडल करावं लागतं. मलेश भाऊ मलेश भाऊ म्हणतात good afternoon. Good afternoon Malesh भाऊ. आशिष म्हात्रे म्हणजे तुमच्या अपूर्वा आल्या असतील. अपूर्वा हाय. आशिष भाऊची I D म्हणजे माझ्या दिराची I D आहे, माझी ननद कंप्लेंट कमेंट करते त्याच्यावरनं. आणि मीराताई म्हणतात काय करत आहेस तू? काय नाही ताई, लाईव्ह चालू आहे आता आणि माझ्या कमेंट हाईड झाल्या होत्या त्याच्यासाठी सॉरी. मनोहर भाऊ पण आले होते, मनोहर भाऊ गेले वाटतं. नमस्कार मनोहर भाऊ, लाईक करण्यासाठी धन्यवाद. आशिष भाऊ म्हणजे काय करताय? अपूर्वा बसली आहे, लाईव्ह करते. मनोज भाऊ म्हणतात हाय. मनोज पिल्ले भाऊ म्हणतात हाय. हाईड झाल्या होत्या, दिसत नव्हत्या मला, त्याच्यासाठी सॉरी सर्वांना. आणि मनोज पिले भाऊ म्हणतात हाय. हाय भाऊ, नमस्कार, जय शिवराय. मीराताई म्हणतायत तुझी कमेंट वाचत नाही. ताई सगळ्या कमेंट हाईड झाल्या होत्या, आता कमेंट दिसायला लागला मला. आणि मलेश भाऊ म्हणतात लाईक डन. धन्यवाद मलेश भाऊ लाईक करण्यासाठी. गजानन भाऊ म्हणतात मी निघतो. धन्यवाद भाऊ, आले त्याच्याबद्दल thank you. आणि आशिष भाऊ म्हणजे की अपूर्वा म्हणते ओके ओके अपूर्वा. जेवण झालं का अपूर्वा? कसे आहात सर्व घरचे? आणि सुनील भाऊ म्हणतात नाशिककरचा सर्वांना नमस्कार. नाशिककर सुनील भाऊ आला. कमेंट पण भरपूर येत असतील पण आता वाचायला.